यांची आणि माझी भेट मागील मे महिन्यात झाली की ज्यावेळेस मला या माझ्या खांद्यांचे जे स्नायू आहेत ते अत्यंत वेदना देत होते माझा असा पूर्णपणे वरती जात नव्हता आणि मला ते करण्यासाठी खूप त्रास व्हायचा त्याच्यासाठी मी पुण्याचे डॉक्टर केशवानी म्हणून यांची अपॉइंटमेंट पण घेतली होती आणि तिथे जाण्यापूर्वी योगायोगाने जगताप सर माझ्याकडे आले आणि त्यांनी मला मॅट्रिस विषय सांगितलं त्या क्षणी मी ती मॅट्रिस विकत घेतली आणि वापर सुरू केला दोनच महिन्यामध्ये मला पूर्ण आराम पडला माझ्या हातपूर्वी सारखे वर्किंग करू लागले आणि मला त्याबद्दल एक कुतुळ जागा झाला आणि मी सरांनी विचारलं का मी खूप छान आहे माझ्या खूप उपयोगाचा आहे आणि मी त्याचं सोबत काम आहे आहे ओके असं आपल्या प्रेक्षकांना तुम्ही काय सांगू शकता का शंभर टक्के नक्की मी प्रेक्षकांना सांगू शकतो की सुरुवातीला आपला विश्वास बसणार नाही माझाही विश्वास नव्हता परंतु ज्यावेळेस मी प्रॉडक्ट यूज केला आणि स्वतः अनुभव घेतला की शंभर टक्के हे आजारावर बरं करू शकतं माझे जे खूप मोठा खर्च पुण्याला जाऊन होणार होता तो खर्चही टाळा आणि आज मी त्याला मी शंभर टक्के पूर्वच झालेला आहोत असंच हे प्रॉडक्ट आपण प्रत्येकाने वापरलं पाहिजे खूप साऱ्या आजारावर तिथे काम करतं याचा प्रत्यक्ष अनुभव प्रत्येकाने घ्यावा असं त्या कंपनीची बायोमॅग्नेटिक मॅट्रेस आहे ही खरंच नैसर्गिक आहे ह्याने कुठलाही कुणाला साईड इफेक्ट होणार नाहीत तर सगळ्यांनी ही मॅट्रेस वापरावी आणि आपले आजार बरे करून घ्यावे अशीच कंपनीच्या वतीने मी ही सगळ्यांना रिक्वेस्ट करते धन्यवाद